नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी भांडी किट योजना सुरू करण्यात आली आहे. 2024मध्ये बऱ्याचशा बांधकाम कामगारांना भांडी किटचे वाटप करण्यात आले आहे. मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी सुरू करण्यात आलेली ही योजना अतिशय चांगली आहे आणि त्याचा कामगारांच्या दररोजच्या जीवनात वापर होणार आहे. तसेच या भांडी किटची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार भांडी किट लिस्ट पाहणार आहोत. या भांडी किट लिस्टमध्ये बांधकाम कामगारांना कोणकोणत्या वस्तू दिल्या जातात आणि किती वस्तू दिल्या जातात हे बऱ्याच बांधकाम कामगारांना माहीत नाही. मित्रांनो, तुम्हाला ज्यावेळी बांधकाम कामगार मंडळाकडून भांडी किट मिळेल त्यावेळी तुम्ही बांधकाम कामगार भांडी किटमध्ये किती वस्तू मिळाल्या आणि कोणकोणत्या वस्तू मिळाल्या हे नक्की चेक करा. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांना भांडी किटमध्ये एकूण 17 प्रकारच्या 30 वस्तू दिल्या जातात. बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांडी किटची लिस्ट आता आपण पाहूयात. यामध्ये स्टीलचे 4 नग ताट दिले जातात. त्यानंतर वाट्या 8 नग दिले जातात. त्यानंतर पाण्याचे ग्लास 4 नग दिले जातात. त्यानंतर पातेले झाकणासह एकूण 3 नग म्हणजे लहान, मोठा आणि मीडियम असे 3 नग पातेले दिले जातात. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपासाठी आणि वरण वाटपासाठी एक एक नग दिले जातात. त्यानंतर पाण्याचा जग 2 लिटरचा आहे तो 1 नग दिला जातो. त्यानंतर मसाला डबा त्याच्यामध्ये 7 वाटे असतात त्याचा 1 नग दिला जातो. त्यानंतर डबा झाकणासह याच्यामध्ये 14 इंची, 16 इंची आणि 18 इंची असे 3 नग डबा झाकणासह दिले जातात. त्यानंतर परात 1 नग दिला जातो. त्यानंतर प्रेशर कुकर 5 लिटरचा तो स्टेनलेस स्टीलचा आहे तो 1 नग दिला जातो. त्यानंतर स्टीलची कढई 1 नग दिली जाते. त्यानंतर स्टीलची टाकी झाकणासह आणि वगराळ्यासह ही 1 नग दिली जाते. तर मित्रांनो, 17 प्रकारच्या वस्तू 30 नगमध्ये बांधकाम कामगारांना भांडी किट लिस्टमध्ये दिले जातात. मित्रांनो, तुम्ही जर अजून या योजनेचा लाभ जर घेतला नसेल तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. वस्तूंची क्वालिटी खूपच चांगली आहे आणि तुमचे जे मित्र असतील बांधकाम कामगार त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.